लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, मात्र अजूनही संभ्रम कायम. आता दोन हजार पंचवीसचं वर्ष संपून दोन हजार सव्वीसचं नवं वर्ष उजाडलं असून नवीन वर्षात राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक मोठी अपडेट समोर आली आहे. लाडक्या बहिणींना मिळणारे पंधराशे रुपये गेल्या दोन महिन्यांपासून खात्यात जमा झाले नव्हते, त्यामुळे आता या योजनेचे पैसे येणार की नाही याबाबत महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. मात्र आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना पैसे मिळण्यास सुरुवात झाली असून त्यांच्या खात्यात एक महिन्याचा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये जमा झालेत. ज्या लाभार्थी महिलांनी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली आहे त्यांच्या खात्यात हे पैसे जमा झालेत. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. मात्र असं असलं तरीही डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे कधी येणार असा सवाल अनेकींच्या मनात आहे. गेल्या दीड वर्षांपासून राज्यातील सुमारे दोन कोटी महिला या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. पण ऑक्टोबरमध्ये पैसे मिळाल्यानंतर नोव्हेंबर गेला, डिसेंबर संपला तरी लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नव्हते. त्यांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तीन महिन्याचे पैसे एकत्र म्हणजेच पंचेचाळीसशे रुपये मिळतील अशीही माहिती समोर येत होती. अखेर काल रात्रीपासून लाभार्थी महिलांच्या खात्यात एका महिन्याचे पैसे जमा झाले असून अनेकींना याचा लाभ मिळालाय. ज्या महिलांनी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली आहे त्यांच्याच खात्यात पंधराशे रुपये जमा झाले आहेत. मात्र हे एकाच महिन्याचे पैसे असून डिसेंबर आणि आज सुरू झालेल्या जानेवारीचे पैसे लाडक्या बहिणींना कधी मिळणार हा प्रश्न मात्र कायम आहे.